Hi friends, welcome to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत हलवाई स्टाईल जिलेबी बनविण्याची संपूर्ण प्रोसेस.
चला वडापाव
मावशी, तुमचं नाव सांगता का
सुरेखा शंकर आयनवे.
आणि तुमच्या दुकानाचं नाव?
चैतन्य हॉटेल.
इथे कुठे राहता तुम्ही? ओतूरमधलेच आहे का?
हो, तर म्हटलेच आहे आम्ही.
यासाठी मावशींनी मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे. त्यानंतर मावशींनी हात स्वच्छ धुवून व पुसून घेतले आहेत, कारण हातांनी मैदा लावल्याशिवाय पीठ चांगलं लावलं जात नाही. ही क्लिप दाखवण्यामागचं इंटेन्शन एकच आहे की कुणीतरी विश्वास ठेवून जर आपल्याकडे काही खातपीत असेल तर आपण हायजीन मेंटेन केलंच पाहिजे. एक किलो खमीर घेतला आहे व त्यामध्ये बेताबेताने मैदा व कोमट पाणी टाकले आहे. पीठ एकसारखं हलवून घेत त्यातील गाठी मोकळ्या करायच्या आहेत, जेणेकरून आपलं बॅटर एकसारखं प्लेन होईल.
टाकायचं बेसन किती? बेसन असतं का मैदा असतो?
बेसन नाही, मैदा.
थोडं बेसन पण टाकतात ना? नाही का?
बेसन नाही टाकीत, मैदा असतो.
मैदा किती असतो?
मैदा आहे ना, अं, आपल्या मनावर आलं दा हां, गरजेनुसार आपण टाकीतो.
हम्म. म्हणजे गरजेनुसार.
पंचवीस किलो लावायचा, पन्नास किलो लावायचा, का वीस किलो लावायचा, आपल्या मनावर.
मग खमीरचं प्रमाण काय असतं त्याला?
एक किलो लागला तरी त्याच्यात लागतो तो.
लागतो का?
हम्म.
मग हे आता किती मैदा वापरलाय तुम्ही आता साधारण?
आता ह्या तरी पंचवीस किलो.
पंचवीस किलो. म्हणजे दर सोमवारी तुम्ही पंचवीस किलो लावता का?
नाही,
मग
एक सोमवारी पंधरा किलो लावला, एका सोमवारी वीस किलो लावला, आता पाच किलो वाढवला. त्याच्यात दोन टाक्या तयार होतील.
म्हणजे आता ट्रान्सफर करणार का दुसऱ्या टाकीत निम्म?
हां, नाही ना, मुळात पाच किलो पान पाच किलो मैदा लावायचे की नाही?
हम्म.
हां, त्याच्यात आपण तीन किलो पाण्यात हे, हां, तीन लिटर पाणी लागतं का नाही त्याच्यात?
तीन लिटर.
परत आपल्याला वाटलं जास्त घट्ट झालं तर परत आपण वाढवू शकतो एखादं.
म्हणजे अंदाजे वाढवायचं.
हां, एखादा लिटर पाणी, एखादं दीड दोन लिटर वा वाढवू शकतो आपल्याला.
आणि त्याला खमीर किती टाकायचा?
खंबीर काय आपण अर्धा किलो एक किलो लावू शकतो.
त्याचं काही प्रमाण नसतं का?
प्रमाण प्रमाण म्हणजे ते आंबट जास्त कमी आंबट वाटत असेल का पाहिजे ना आपल्याला, तर आपण कमी पण लावू शकतो. जास्त पाहिजे ना असेल तर मग समजा आपण पाच किलोच्या याला आपण अर्धा किलो लावलं तरी होऊ शकतो मैदा असं, किंवा अर्धा किलोला कमीच.
म्हणजे वातावरणानुसार पण बदलतं का हे?
वाता हां, वातावरणानुसार पण बदलतो मग.
गरम उबट वातावरण असेल तर खमीर कमी लागतो किंवा काय?
हां, लागतं. हां, मैदा बसन तेव्हा म्हणजे ते एक असं एकदम पातळ नाही लागत, इतकं पातळ नाही लागत, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट.
हा.
हा.
हां.
आणि किती वेळ ठेवायचं ते?
हं?
किती तास ठेवायचं भिजून?
भिजून तर काय, आता आज भिजवलं उद्या मग जिलेबी काढायला येऊ शकते असं.
आता हे आज भिजवलं म्हणजे चोवीस तासांनी जिलेबी.
हां, पूर्ण वातावरण थंड असलं तर मैदा यायला जास्त वेळ लागतो.
हा, जास्त.
कमीत कमी बारा तेरा तास तरी लागतातच त्याला यायला भिजवा.
हा.
हां, पूर्ण जर मैदा भिजला तर हा मैदा पूर्ण प्लेन होतो.
आणि
आता याच्यात थोड्या नकनक बारीक बारीक का अशा गोळ्या दिसतात ना, त्या गोळ्या राहणारच नाही पार बिलकुल, असं प्लेन होतो.
गुठुळे आहेत. हा. आणि मग पीठ फुगल्यानंतर परत तुम्ही त्यात काय टाकता का डायरेक्ट जिलेब्या करायला घेता?
नाही नाही, कलर.
फक्त फूड कलर.
हां, कलर वापरायचा.
हम्म. पंचवीस किलोला कमीत कमी पाच लिटर तरी पाणी घेतलेलं का तुम्ही?
नाही, जास्त.
गरम जास्त घेतलेलं का?
मग पंधराला, हां, पंधरा एक लिटर पाणी.
पंधरा लिटर, पाच लिटर. सगळं पाणी गरम का कोमट?
नाही नाही, सगळं पाणी थंड होतं आमच्याकडं, गरम नव्हतं.
थंड होतं का? पण गरम वापरलं तर चालतं का?
गरम नव्हतं. कोमट वापरलं तर चालतं, गरम नाही, पूर्ण गरम नाही वापरायचं.
हा, म्हणजे जसं आपण दही लावतो तर कोमट दूध वापरतो तसं हे लावताना गरम पाणी असेल तर
हां, कोमट. हां हां,
हे बांधून ठेवायचं का कपड्याने का तसंच?
झाकून ठेवायचं.
झाकून पूर्ण ठेवायचं, त्याच्यात काही जाऊ नये म्हणून आपण वरून झाकण टाकायचं आणि कपडे टाकून ठेवलं.
हा, तसं कपड्याने नाही बांधायचं ना?
हं. कपड्याने मग हा उतू जाऊ शकतो, मग याला घडोघडी बघायला लागतं, एक दोन तासाने उघडून बघायला लागतं.
हा, किती फर्मेंट झालाय ते पाहायला लागत.
हम्म.
आता हा पूर्ण मैदा वापरायचा आहे का तुम्हाला आज?
नाही,
का टाकी जेवढी पूर्ण भरीस तोवर फक्त?
टाकी भरत तोपर्यंत नाही, फक्त याला थोडंसं हे पातळ आहे ना, थोडा घट्टपणा येत तोपर्यंत.
हा, घट्ट होत. हा.
पूर्ण मैदा असं आहे ना प्लेन करून घ्यायच्या याच्यात राहायचं भाऊ.
हम्म.
हे टाकल्या तर हे गाठोळ्या पूर्ण तयार झाल्यात मैद्याच्या, त्या आपण पूर्ण प्लेन करून घ्यायच्या.
हम्म. फोडून घ्यायच्या.
त्याच्यात गाठी कुठं ते ठेवायची नाही एकही. गाठी राहिल्या तर मैदा म्हणजे अशा मैद्यात अशा गोळ्या गोळ्या जर राहिल्या,
ते जिलेबी बनवायला प्रॉब्लेम येतात.
हां, ते फडक्यातून खाली हे होत नाही व्यवस्थित, म्हणून त्या पूर्ण करूनच घ्यायचे व्यवस्थित.
हम्म.
आणि ज्या गाठी राहतात त्याचा मैदा लागत नाही, म्हणून प्लेन करून घ्यायचा तो.
फर्मेंट होत नाही का?
हम्म.
एवढं घट्ट पाहिजे का?
हो, पाहिजे ना हे इतकं घट्ट. बारीक बारीक राहतात ना, प्लेन नाही झाला तरी त्या मग नंतर प्लेन होऊ शकतात.
हम्म.
पण ह्या ज्या मोठ्या गाठी आहेत बघ, अशा अशा ज्या गाठी आहेत ह्या पूर्ण फोडूनच घ्यायच्या आपल्याला.
हम्म. हम्म.
काय
हा. मग यातलंच उरलेलं पीठ तुम्ही पुढचं ज्यावेळेस पीठ लावताल त्यावेळेस खमीर म्हणून वापरता का?
हम्म. त्यात पाणी टाकून ठेवायचं, ते पाणी बदलायचं रोजच्या रोज.
आणि मग ते पीठ आठवडाभर स्टोअर करता, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवता का बाहेर ठेवता?
हा, नाही, बाहेरच असतं, पण त्यात पाणी टाकायचं
प्रत्येक वेळेस
रोजच, पाणी बदलायचं त्याचं.
पाणी बदलायचं.
हम्म.
हा, जेणेकरून वास येऊन.
आणि खाली जो मैदा राहील तो तसाच ठेवायचा आपला.
हा, वरचं वरचं पाणी ओतून द्यायचं.
हा, वरचं वरचं पाणी ओतून द्यायचं त्याचं, का तो खराब होणार नाही आणि जेणेकरून तो व्यवस्थित राहील, जास्त आंबट पण नाही, वास पण नाही त्याचा असं.
हा, वास. हा. किती वर्ष झालं ही जिलेबी बनवताय?
सहा वर्ष.
म्हणजे सहा वर्ष प्रत्येक वेळेस यात्रेत जिलेबीचे तुम्ही स्टॉल लावता.
हम्म. हो,
फक्त सोमवारीच करता का?
सोमवारच्या यात्रेच्याच वेळेस फक्त, इतर वेळेस नाही.
आणि एका सोमवारी किती किलोपर्यंत संपते तशी?
तसं संपते साठ सत्तर किलो, शंभर किलो
शंभर किलो पर्यंत.
जातीचे, म्हणजे ते गिऱ्हाईकावर अवलंबून असतं ना शेवटी.
हा, यात्रा चांगली भरली तर शंभर पर्यंत पण.
हां, फुले यात्रा जर भरली तर दीडशे किलो तर सहज जाऊ शकतो, शंभर दोनशे.
शंभर किलो जिलेबीसाठी किती किलो मैदा भिजवता तुम्ही?
आता शंभर किलो जिलेबीसाठी चाळीस पंचेचाळीस किलो मैदा आम्ही भरतो, त्यात जास्त पण होऊ शकतो तो, कारण की त्याच्यात तेल येतं, साखर येते, त्याचे सगळं ॲड होऊन.
हा. हा, पाकात जिलेबी फुगती.
हो.
पहिल्यांदा जिलेबी बनवलेली तेव्हा असं फसलेली वगैरे असं काही झालं होतं का?
नाही, काहीच नाही.
फसण्याचा काही प्रसंग आलाच नाही आहे.
आणि आजपर्यंत सगळ्यात मोठ्या क्वांटिटीत किती किलोची बनवली आहे तुम्हाला आठवतं का? म्हणजे सगळ्यात जास्त किती किलो बनवली आहे?
म्हणजे अशी मम्मी पन्नास हां
हां, कारण कोरोनाच्या आधी यात्रा भरपूर भरायच्या त्यावेळेस, मग किती तरी पण
तरी जायचे आमचे पण म्हणजे दीडशे दोनशे किलो गेलेली.
एका सोमवारला.
हां, वाटलं ना आपल्याला आता हा आपण पंचवीस तीस किलो मैदा लावलाय.
हां, आणि कमी वाट.
हां, त्या पहिले एक टाकी किती खपते बघ, पंधरा किलोची दहा किलोची व खपली, त्याच्यात परत पाच पाच किलो मैदा ॲड करत न्यायचे,
हां, म्हणजे त्या पिठात पण डायरेक्ट मैदा ऍड करून बनवलं तरी होतं.
ॲड ॲड करून होऊ शकतो. आपण पहिल्यांदा आपण सकाळी सकाळीच मैदा थोडंसं ॲड करायचं त्याच्यामध्ये, आणि जेणेकरून जास्त आंबट पण होऊ शकते होत नाही आणि चवीला बी चांगली लागते.
हां. हम्म.
आणि मैदा जिलेबी पण अगदी मस्त येते.
तुम्ही सोडा वगैरे काहीच वापरत नाही ना फुगण्यासाठी?
काहीच नाही, सोडा वगैरे काहीच नाही वापरायचा, काहीच नाही. फक्त त्या पिठातल्या गोळ्या सगळ्या हे करून घ्यायच्या असतात, एकदम मऊ करून घ्यायच्या असतात, म्हणजे ब्रॅकेट चांगलं लागू शकतं. एकदम परफेक्ट परफेक्ट मैदा लागला की
हं. आता हा जो
व्यवस्थित फुगून वरती येतो लावला की.
हा, पण मैदा फुगण्यासाठी तुम्ही असं काय आहे का उबदार ठिकाणी ठेवता किंवा काय?
नाही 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 हे अशाच ठिकाणी ठेवायचा असतो, त्याला उबदार ठिकाणी काही ठेवायची काही आवश्यकता येत नाही.
हं. कुठं पण ठेवलं तरी फरक.
जास्त थंड वातावरण जर असतं तर थोडंसं कोमट पाण्यात लावला का मैदा आपोआप फुगून व्यवस्थित लागतो, येतो.
आता हे तुम्ही दुसऱ्या टाकीमध्ये टाकणार आहे का निम्म? कारण हे लगेच फुगायला लागले.
हो, याच्यातला आता हे फुगून वरती येणार, वरती आल्यानंतर हे खाली पीठ वाया जाऊ शकतं, त्याच्यामुळे दुसऱ्या टाकीमध्ये आपण ॲड करणार याला.
हा. हम्म. आणि
ते ठेवायचं आहे, हा एक दीड तासाने किंवा दोन तासाने वरती येतो. पुन्हा तो आपण कलथा वगैरे घालून
चेक करायचं.
परत हलवून घ्यायचं.
हा,
खाली बसतो मग तो थोडासा वरती आले
म्हणजे घट्ट घट्ट.
घट्टा पूर्ण असं म्हणजे लागून येतो ना तो वरती, फुगून वरती येतो, तो हलवत राहायचा मधून मधून.
हा, मग तो हलवत राहायचा. हा.
आता आपण जिलेबीसाठी लागणारा पाक कसा करायचा आहे याची प्रोसेस जाणून घेऊया. यासाठी काकांनी पाच लिटर पाण्यात वीस किलो साखर टाकली आहे व पाक खाली चिटकू नये यासाठी तो सतत हलवला आहे.
गार झाल्यानंतर इलायची, गावठी तूप गार झाल्यावर.
पाकातील इम्प्युरिटी काढण्यासाठी काकांनी यामध्ये अर्धा लिटर दूध ॲड केले आहे.
यात तुम्ही फूड कलर नाही टाकत ना पाकात?
याच्यात नाही, याच्यात नाही,
जिलेबी बनवताना जिलेबी
पिठामध्ये कलर राहतो.
अशा प्रकारे मळी बाहेर काढल्यानंतर स्वच्छ आणि नितळ असा पाक आपल्याला पाहावयास मिळतो.
किती एक तारी पाक झालाय कसं कळतं काका तुम्हाला?
एक तार, तार लुंगली का एक तार प्रमाण.
हा.
हे जिलेबीला चिटकलं ना म्हणजे टेस्ट लागते.
हा.
काकांनी आता कडक तेलात गरमागरम अशा जिलेब्या काढायला घेतल्या आहेत. तयार जिलेब्या गरम पाकात बुडवून घेत आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत आपल्या गरमागरम व कडक अशा हलवाई स्टाईल जिलेब्या. आता आपण जिलेबीची जी प्रोसेस पाहिली, जिलेबी सोडून आणखी काय काय भेटतं तुमच्याकडे?
मिसळ भेटते, वडापाव, चहा, पुरी भाजी, परत कॉफी, असं सगळं, जिलेबी, भेळ, सगळं आपण स्वतः बनवून देत असतो सगळ्यांना.
एवढं सगळं भेटतं का? Thank you. आमचा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.